मुंबई-गोवा महामार्गाच्या रखडलेल्या कामाविरोधात जनआक्रोश समिती आक्रमक. मुंबई-गोवा राष्ट्रीय महामार्गाचे काम गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेले असून अनेक वेळा आंदोलनही करण्यात आलेत. मात्र रस्त्यांचे काम काही पूर्ण झाले नाही. अपघात होऊन नागरिकांना आपले प्राण गमवावे लागत आहेत. या संदर्भात आता मुंबई-गोवा जनआक्रोश समितीही आक्रमक झाली असून या समितीने आंदोलन पुकारले आहे. आंदोलनाचा भाग म्हणून पनवेल येथील पळस्पे येथे पाटपूजन कार्यक्रम पार पडला. यावेळी मोठ्या संख्येने कोकणकर उपस्थित होते. यावेळी सरकारविरोधात घोषणाबाजी करण्यात आली असून पुढचे आंदोलन पेणमध्ये होणार असल्याची माहिती जनआक्रोश समितीने दिली. Manoj Bhingardi, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.